नमस्कार मित्रांनो, धनगर समाजाच्या पाठीशी माझे वडील होते, आता मीही शेवटपर्यंत तुमच्या पाठीशी राहणार असं आश्वासन राज्याच्या मंत्री पंकजा मुंडे यांनी धनगर आंदोलकांना दिलं. तसेच जालन्यात सुरू असलेल्या दीपक बोऱ्हाडे यांच्या आंदोलनास्थळीही येण्याचं आश्वासन पंकजा मुंडे यांनी दिलं. दरम्यान जालनामध्ये अतिवृष्टीची पाहणी करण्यासाठी गेलेल्या पंकजा मुंडे यांना धनगर आंदोलक भेटले. त्यावेळी त्यांनी आंदोलकांशी संवाद साधला. धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावे या मागणीसाठी आंदोलक दीपक बोऱ्हाडे उपोषणाला बसले असून आज या उपोषणाचा आठवा दिवस आहे. या आंदोलनाला पाठिंबा म्हणून धनगर समाजाने जालन्यामध्ये इशारा मोर्चा आयोजित केला आहे. यावेळी पंकजा मुंडे यांनी या आंदोलकांना आपण धनगर समाजाच्या पाठीशी असल्याचं आश्वासन दिलं. एवढंच नाही तर धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण मिळावे अशी मागणी करण्यात येत आहे. यासंबंधी आंदोलकांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या त्यांनी राज्य सरकारकडे घ्याव्यात असं पंकजा मुंडे यांनी म्हटलं. तसेच आपले वडील धनगर समाजाच्या पाठीशी होते, आपणही शेवटपर्यंत समाजाच्या पाठीशी राहणार असल्याचं त्या म्हणाल्या. दरम्यान जालन्यामध्ये सुरू असलेल्या दीपक बोऱ्हाडे यांच्या आंदोलनाच्या ठिकाणी पंकजा मुंडेंनी भेट द्यावी अशी मागणी आंदोलकांनी केली. आमच्या समाजाच्या मागण्या पूर्ण करा असं यावेळी एका आंदोलकाने म्हटलं. त्यावर बोलताना आमचा समाज नाही तर आपला समाज असं बोला असं पंकजा मुंडे म्हणाल्या. दरम्यान जालन्यात गेल्या आठ दिवसापासून धनगर आंदोलक दीपक बोऱ्हाडे यांचं आमरण उपोषण सुरू आहे. धनगर समाजाला एस टी प्रवर्गातून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी हे उपोषण आहे. दोन दिवसांपूर्वी या उपोषणाला ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते यांनी भेट देऊन पाठिंबा दिला. यावेळी उपोषणकर्ते दीपक बोऱ्हाडे यांनी उपस्थित असणाऱ्यांना मार्गदर्शन करताना चिथावणीखोर वक्तव्य केलं. माझा श्वास चोवीस तासेपर्यंत सुरू राहील. माझा श्वास चोवीस तारखेपर्यंत सुरू राहील. चोवीस तारखेला धनगर समाजाचा इशारा मोर्चा आहे. या मोर्चानंतर देखील सरकार जागं झालं नाही तर धनगर समाजाला फसवणाऱ्यांचे घर जाळून टाका असं आवाहन बोऱ्हाडे यांनी केलं आहे. शिवाय चोवीस तारखेनंतर नेपाळमध्ये झालं नाही त्या पलीकडे महाराष्ट्रात घडवा असंही बोऱ्हाडे म्हणाले. त्यांच्या वक्तव्यानंतर राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे आणि सर्वत्र एकच चर्चा रंगली आहे. तर मित्रांनो, एकंदरीत संपूर्ण प्रकरण पाहता तुमचं या संदर्भात काय मत आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.